हिंदूच्या सन्मानार्थ इथं अ, मोर्चा निघाला आहे, काय सांगाल त्याविषयी?
सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत सरकारकडनं दबाव निर्माण होऊन तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी, बांगलादेश सरकारला सूचक इशारा देण्यासाठी भारतातला समस्त हिंदू बांधव जागा होत आहे. अ, महाराष्ट्रात अनेक शहरात अशा पद्धतीचं न्याययात्रेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आज सोलापुरात हा न्याययात्रा होत आहे. सर्व हिंदू बांधव सगळ्या राजकीय पक्षाच्या चौकटीतनं बाहेरून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज स-, सकल हिंदू समाज, अ, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणार आहे.
आपण भाजपचे आमदार आहात, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, आपण अ, राज्य आणि केंद्र सर- सरकारकडे काय मागणी करणार?
याच पद्धतीने की बांगलादेशला भारत सरकारच्या माध्यमातून, अ, बोलणी होऊन तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं याच हेतूने आज कलेक्टरला निवेदन देणार आहोत. कलेक्टरांच्या माध्यमातून ते राज्यस्तरावर जाईल आणि त्यानंतर केंद्र स्तरावरती जाईल. अधिवेशनाच्या काळात आम्ही देखील त्या बाबतीत बोलणार आहोत. एक वरून केवळ.
आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा म-, अ, इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं येत-, एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा-, पक्षभेद, राष्ट्र, जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत. आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू. यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलेलं आहे.